आज ना मी मार्केटमध्ये फुलं आणायला गेली, कारण देवपूजेची जी फुलं आहेत ती संपली होती. फुलं आणायला गेली तर मार्केटमध्ये जिथं फुलं विकतात तिथे खूप छान छान फुलं होती, रंगीबेरंगी फुलं होती, खूप छान हार, सुट्टी फुले देखील खूप मनमोहक होती. वरून कडाक्याचं ऊन लागत होतं, जुलै महिना आहे तरीसुद्धा पावसाचा थेंब नाही आहे. तर आता ही फुलं बघून मन जरा तृप्त झालं. मला लागणारी मी फुलं घेतली. नंतर मी काही खाली रस्त्यावर जे विकत असलेल्या स्त्रिया आहेत त्यांच्याकडे गेली, तर तिथे पण सुद्धा ताजी ताजी फुलं होती. काही मुली आज मोरपंख विकायला आल्या होत्या, छोट्या मुली होत्या, त्यांच्याजवळ छान असे मोरपंख होते, कारण गणेशोत्सव आलाय आणि गोकुळाष्टमी आले तर सजावटीसाठी मोरपंखांची गरज भासते. जर तुम्हाला मोरपंख हवे असतील तर नक्कीच मार्केटमध्ये आता आहेत. आणि हे मार्केट पनवेलचं वडाजवळचं मार्केट आहे. खूप छान छान मोरपंख तुम्ही रंग बघू शकताय, किती सुंदर आहे ते. आणि अशी फुलं तुम्ही या मार्केटमध्ये तुम्हाला.